पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या शहर जिल्हा शाखेची बैठक सोलापूर शासकीय विश्रामगृह येथे घेण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी राजाभाऊ इंगळे होते. या बैठकीचे सूत्रसंचालन पश्चिम महाराष्ट्राचे नेते महादेव ओव्हाळ यांनी केले. यावेळी जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी अध्यक्ष रत्नाकर गायकवाड, जिल्हा कार्याध्यक्ष शाहू हतेकर, सरचिटणीस ॲडव्होकेट तात्या बनसोडे, उपाध्यक्ष महादेव उड्डाणशिवे, फय्यादभाई पठाण, विठ्ठल लक्ष्मण सोनकांबळे, संघटक सचिव सावित्री बनसोडे, खजिनदार कमलाकर सोनवणे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सुमधी जोनारे, शहर अध्यक्षपदी पूनम दायमा, संघटक सचिव सावित्री बनसोडे, शहर कार्यकारिणी अध्यक्ष बंटी उबाळे, शहर कार्याध्यक्ष अनिल सोनकांबळे, सरचिटणीस अनिल मडिखांबे, संघटक सचिव बागवान मैनुद्दीन, शहर उपाध्यक्ष अजिंक्य इंगळे, कोषाध्यक्ष अरविंद निखंबे, उपाध्यक्ष अनिल बनसोडे, शहर युवक आघाडी अध्यक्ष दिनेश चलवादी, कार्याध्यक्ष धनंजय निखंबे, शहर सरचिटणीस अजय मस्के, उपाध्यक्ष दिनेश इंगळे, सूरज कोकरे, सहसंघटक सचिव गणेश मगरुमखाने, राष्ट्रीय विद्यार्थी सेना शहराध्यक्ष गौरव इंगळे. याप्रसंगी पक्षासह सर्व आघाड्यांच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. या बैठकीला मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.